फूड इव्हनिंग कोल्हापूरकर. आज मी आलो आहे कोल्हापुरातील प्रसिद्ध मसाले दूध पिण्यासाठी आणि याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि हे मसाला दूध तुम्हाला CBS स्टँडवरती मिळतं आहे. गेली 2 वर्ष झालं हे दोघे मस्त मसाला दूध कोल्हापूरमध्ये देत आहेत आणि सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं या मसाला दूधला डिमांड तर खूप आहेच आणि यांच्या मसाला दूधला एक वेगळा टेस्टसुद्धा आहे आणि त्याचा आस्वादसुद्धा घेणार आहोत. तर बघूयात हे मसाला दूध कसं बनतंय आणि करूयात आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, श्री मसाला दूधचा जो पत्ता आहे तो म्हणजे आपलं हे CBS stand आहे आणि या ठिकाणी मोठी अशी खाऊ गल्लीसुद्धा आहे, म्हणजे भरपूर असे वेगवेगळे स्टॉल आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी हे श्री मसाला दूध आहे. तर या ठिकाणी आत्ता हे दूध, मसाला दूध कसं बनतंय ते आपण पूर्ण रेसिपीसहित पाहूया. हो, त्यासाठी ही कढई ठेवलेली आहे. इकडे एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आणि पहिल्यांदा याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे आणि साखर टाकून हे मस्त हळूहळू ते विरघळवून घ्यायचे आहे. तर साधारण आता साखर अशी थोडी थोडी विरघळत आलेली आहे. साधारण किती लिटर दुधाचे बनवणार आहे आपण हे मसाला दूध? 20 लिटर. साधारण 20 लिटर दुधाचं हे मसाला दूध बनणार आहे. तर त्याच्यासाठी हे दूध आणलेलं आहे बघा या ठिकाणी आणि हे मस्त आता दूध या साखरेमध्ये चाललेलं आहे. हे मसाला दूध बनायला किती वेळ लागतोय? साधारण हे मसाला दूध बनायला अर्धा तास लागतोय. अर्ध्या तासात इथलं बेस्ट मसाला दूध तयार होते आणि थंडीच्या दिवसात हे मसाला दूध प्यायला लईच भारी वाटते. आणि गॅस हा स्लो ठेवायचा की फास्ट ठेवायचा? मीडियम. स्लो पण नाही, फास्ट पण नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे. तर या ठिकाणी साधारण 15 एक लिटर दूध ओतलेलं आहे. आता थोडं दूध राहिलेलं आहे. 20 लिटरची ही कढई आहे आणि हे मसाला दूध 12 महिने तुम्हाला प्यायला मिळते. आणि सध्या तर थंडी असल्यामुळे तर काय इथं गर्दीच गर्दी असते. आणि यांचं टायमिंग संध्याकाळी 6 ते रात्री 11पर्यंत आहे. तर सगळं दूध याच्यामध्ये ओतलं गेलेलं आहे आणि यांच्याकडे मसाला दूध सोबतच हे असे डोनटसुद्धा मिळते. तर या दुधामध्ये आता ड्रायफ्रूट मिक्स पावडर आहे ती टाकली जाते. तर या दुधामध्ये ड्रायफ्रूट मसाला हा अंदाजे टाकलेला आहे, साधारण 150 ते 200 ग्राम टाकलेला आहे. साखरसुद्धा याच्यामध्ये अंदाजे टाकले, साधारण ती 1.5 एक किलो साखर होती.
साधारण 10 ते 15 मिनिट झालेलं आहे आणि दूध असं छान गरम झालेलं आहे आणि थोडंसं आटलं सुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये परत हा वरून थोडासा हा मसालाही टाकला आहे. झालं तयार. हे आपलं दूध तयार झालेलं आहे. वरती मस्त अशी मलईसुद्धा आलेली आहे बघा, एकदम जाड अशी मलई आलेली आहे. आणि या दुधामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त साखर, ड्रायफ्रूटचा मसाला आणि दूध एवढेच पदार्थ याच्यामध्ये टाकलेले आहेत. हा स्टॉल स्ट्रीट साईडला जरी असला तरी स्वच्छतेचं ध्यान ठेवलं जातं. या ठिकाणी बघा, ह्या डोनटला वरून असं प्लास्टिक रॅपसुद्धा केलेलं आहे आणि ग्लास जे आहेत ते एकदम व्यवस्थित धुतलेले ग्लास आहेत. तर मंडळी, तुम्हाला CBSवर आल्यावर कसं वाटतंय ते जरा मला कमेंटमध्ये सांगा की, कारण हे आपलं CBS आहे आणि या ठिकाणी हा असा माहोल असतोय. समोर मस्त खाण्याच्या वेगवेगळ्या गाड्या आहेत. या ठिकाणी आपली ही लाल परी, हे बघा लाल परी आलीच नाव घेऊस तर, ही चालली आतमध्ये. आणि आपण आलोय प्रसिद्ध असं दूध प्यायला या ठिकाणी. तर दूध तयार झालेलं आहे आणि हे दूध जसं जसं आटत जाईल तसं तसं याला आणखी असा एक थिकनेस येतोय आणि त्यावेळेस तर दूध लय भारी लागते. आणि ते दूध पिण्यासाठी तुम्हाला 8च्या नंतर इथे यायला पाहिजे, कारण मस्त अशी भरगच्च मलाईसुद्धा याच्यावरती येते आणि दूध पण चांगलं थिक झालेलं असते आणि मसालाही त्याच्यामध्ये प्रॉपर मुरलेला असतोय.
आपलं इथं रत्नागिरी.
दूध छान आहे. आम्ही नेहमी इथं दूध प्यायला येतो आणि दुधात पाण्याचं प्रमाण पाणी नसताच आणि ड्रायफ्रूट पण छान असतं दुधात.
आम्ही दूध कायम इथे प्यायला येतो, कारण हे जी चव आहे ना ती कुठेही कोल्हापूर मिळत नाही आणि खूप छान असतं दूध. आम्ही कायम रेग्युलर इथले आहे कसं.
जसं की आता तुम्हाला सौरभ साहेबांनी सांगितलं, मला दुधाची सवय नव्हती, पण इथं ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला या दुधाची चव आणि जी टेस्ट आहे ती खूप भारी वाटली आणि सोबत जे मला हे मिळतंय त्यासोबतचा आनंद आहे तो खूप भारी आहे.
दूध क्वालिटी आहे. आम्ही रोज प्यायला येतोय, तरी ते मालक आम्हाला रोज विचारतात की दूध कसं आहे. दुधामध्ये काही फरक नाही, नेहमीप्रमाणे क्वालिटी रोज आहे तशी चांगली असते.
दूध रोज संध्याकाळी मी इथं येऊन गाडी डेपोत लावतो. रोज संध्याकाळी इथं दूध प्यायला येतो आणि परत इथनं दूध पिऊन झाल्यानंतर परत रत्नागिरीला निघतो. पण इथलं दूध प्यायल्याशिवाय पुढे जात नाही.
तर मंडळी, हे मस्त मसाला दूध तयार झालेलं आहे. याची पूर्ण रेसिपी बघितलं, एकदम सोपी अशी रेसिपी आहे. आता टेस्ट करतो हे मसाला दूध.
वा, एकदम परफेक्ट दूध आहे. याच्यामध्ये साखर जी अंदाजे टाकले ती सुद्धा खूप छान अशी बॅलन्स झालेली आहे. जास्त गोड नाही आहे दूध, मस्त आहे. आणि वरती मलईसुद्धा भरभरून दिलेले आहे. हा ग्लास फक्त 30 रुपयाला फुल आहे, 15 रुपयाला हाफ आहे आणि खूप भारी चवीचं हे मसाला दूध आहे. तुम्ही कधी CBS स्टँडला आलात तर नक्की या श्री मसाला दूधला भेट द्या.